मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या निमित्तानं कवठेमहांकाळ तालुक्यातील अलकुड एम गावामध्ये विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. विशेष म्हणजे या ग्रामसभेला बायोमेट्रिक पद्धतीनं गावचे सरपंच, उपसरपंच, अन्य पदाधिकारी, ग्रामस्थ आणि अधिकारी उपस्थित होते. बायोमेट्रिक पद्धतीनं ग्रामसभा घेणारी ही राज्यातील पहिली अलकुड एम ग्रामपंचायत ठरली आहे. या ग्रामसभेत गावातील अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा झाली. तसेच पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून गावात राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहितीही या ग्रामसभेच्या माध्यमातून देण्यात आली. गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे आणि सरपंच बापू तांगडे आणि अधिकारी, सदस्य, नागरिक या ग्रामसभेला उपस्थित होते.
दत्ताच्या कृपेनं गाव सुधारणा झालंय. दत्ताच्या कृपेनं कामाला लागावं, देवाच्या कृपेनं, देव मारुती रायाच्या कृपेनं, देव मारुती रायाच्या कृपेनं चांगलंच व्हावं ही माझी इच्छा आहे. ही म्हाताऱ्या माणसाची इच्छा सांगणं हे ऐकावं माणसाने. हे लई दिवस काढलेला या माणसाने, हे ऐकावं असं माझी इच्छा आहे. साऱ्यांनी ऐकावं. हां, तसं विधवा बायकांनी पेन्शन व्हावी ही माझी इच्छा आहे. परगावानी होतीया, परगावानी होतीया, आपल्या गावाला का होत नाही? हा, आपलं गाव मोहरं गेलं पाहिजे. मग म्हाताऱ्या माणसाने जगायचं कशावर? मा माझं भाषण पूर्ण करते.
आहेत त्यांचं ऐकावं, त्यांच्या मार्गावरती आपण वाटचाल करावी. खरंच आहे, जुनं ते नक्कीच सोनं असतं. हा एक छानसा संदेश आमच्या आजीबाईंनी आम्हाला दिलेला आहे. आजी, नक्कीच तुम्ही दिलेल्या संदेशावरती आपले ग्रामस्थ, उद्याची नवीन पिढी ही एक तुम्ही तुमच्या मनातली जी भावना व्यक्त केली, नक्कीच त्या पद्धतीनं सरपंच साहेब.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना माझा सर्वांना नमस्कार. मध्ये जी विशेष ग्रामसभा आयोजित केलेली आहे ती मुख्यमंत्री सम याचा शुभारंभ यामध्ये प्रयत्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल आणि त्या हे सगळं गाव आमचं पूर्णपणे.
पंचायत राज अभियानाचा शुभारंभ झालेला आहे. तर
नागरिकांनी यात शंभर टक्के सहभाग नोंदवा. घरापासून सुरुवात करायची. दोन झाडे लावणे असे अनेक उपकरण होईल, आपला वार्ड सुंदर होईल. त्याच्यानंतर आपले त्याची वृक्षांची हे जशी ठेवण केली आहे तशी झाली पाहिजे. आपल्या शेतातही.
प्लास्टिक डे ही साजरा केला जातो. भारत सरकारने दोन हजार एकोणीस पासून केली आहे. आपण ही स्वच्छ, सुंदर, आरोग्यदायी अलकुड नगरी बनवू. मी शेवटी एवढेच बोलेन, प्लास्टिकचा वापर टाळा, पर्या प्लास्टिकचा वापर टाळा.
पर्यावरणाला वाचवा. धन्यवाद.
मंदिरी विद्येची गंगा वाहे मनोमनी, स्वच्छ सुंदर ज्ञान मंदिरी विद्येची गंगा वाहे मनो मनोमनी, आगमन आपले आमच्या सदनी हीच सौख्याची मांदियाळी. सर्व मंदिरामध्ये उभे आहोत. ही केवळ एक शाळा नाही तर स्वच्छतेची व ज्ञानाची गंगोत्री आहे, जी I S O प्रा मानांकित प्राप्त असून सन दोन हजार तेवीस चोवीसच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानामध्ये ताल सक्रिय सहभाग घेत सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर.
आज अ, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ संपूर्ण राज्य स्तरावरून होत आहे आणि याचाच अ, एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आज अलकुड एम तालुका कवठेमहांकाळ या ठिकाणी ग्रामसभा पार पडलेली आहे आणि या अभियानामध्ये सर्वच गोष्टींवर सात स्तरांवरती काम केलं जाणार आहे. त्याला प्रत्येक गुणांकन या अभियानामध्ये भाग घेणाऱ्या पंचायतींना शंभर गुणांपैकी गुणांकन केलं जाणार आहे आणि त्यातलीच एक गुणांकन म्हणून नाविन्यपूर्ण बाबींसाठी या ठिकाणी काही गुण दिलेले आहेत. त्यापैकी मला वाटतं बायोमेट्रिक आज आजची जी ग्रामसभा झाली ती बायोमेट्रिक पद्धतीने झालेली आहे आणि मला वाटतं ही बायोमेट्रिक पद्धतीने होणारी ही राज्यातील पहिली ग्रामसभा असणार आहे आणि त्यामुळं याचे जे गुण आहेत असे गुण आम्हाला मिळणार आहेत आणि शाश्वत विकास या संकल्पनेवर आधारित पूर्वी पण या या गावानं राष्ट्रपती अ, पुरस्कारापर्यंत मजल मारलेली आहे. स्मार्ट ग्राम असेल, माझी वसुंधरा असेल, अटल भूजल असेल किंवा नॅशनल पंचायत अवॉर्ड असेल, यामध्ये या पंचायतीची कामगिरी निश्चितपणे चांगली आहे आणि या अभियानात पण हे गाव तालुका स्तरावर आणि एकूणच कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व पंचायती या अभियानामध्ये निश्चितपणे चांगलं अ, काम करतील आणि सर्व सरपंच मंडळी असतील, सर्व ग्रामपंचायत स्तरावर काम करणारे सर्व पदाधिकारी असतील, आजी माजी पदाधिकारी असतील, यांना मी आवाहन करतो की त्यांनी या अभियानामध्ये हिरिरीने भाग घेऊन आपल्या गावाचा शाश्वत विकास करावा.
नमस्कार, मी अलकुड एम तालुका कवठेमहांकाळ सरपंच अलकुड एम तालुका कवठेमहांकाळ. आज जे अभियान राबवलं त्यासाठी आमची दोन दिवसापासून वार्ड सभा झाल्या. वार्ड सभेला पण सर्व लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. तसेच त्यानंतर काल आम्ही अ, मशाल फेरी घेतली. त्यासाठी सुद्धा गावातील सर्व महिला भगिनी, माझे युवक मंडळी आहेत, सर्वच गावातील माझ्यासोबत असणारे सहकारी सर्वांनी उपस्थिती लावली. तसेच काल महिला मेळावा पण झाला, महिला मिटिंग पण झाली. त्यामध्ये सुद्धा आमच्या गावाने निर्णय घेतलेला आहे की अ, काही करून आपल्याला राज्यापर्यंत जायचंच आहे. हे अभियान आमच्या गावासाठी नवीन असून आतापर्यंत आम्ही राज्य लेवलला अ, पुरस्कार घेतलेला आहे. तर आज आजच्या मिटिंगमध्ये ही राज्यातील पहिली ग्रामपंचायत असेल की बायोमेट्रिक तत्वावरती आम्ही ग्रामसभा अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडलेली आहे. तसंच आजच्या ग्रामसभेमध्ये अ, जे अ, आयुष्यमान कार्ड काढणार नाहीत किंवा ज्यांची राहिल्यात त्यांना आम्ही रेशनिंग देणार नाही. जोपर्यंत ते कार्ड काढणार नाही तोपर्यंत त्यांना रेशनिंगचा लाभ मिळणार नाही. तसेच या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये माझी अ, कन्या जर जन्माला आली तर त्याला ग्रामपंचायत वतीनं पाच हजार रुपये एफ डी स्वरूपात आम्ही त्या आईवडिलांच्या नावावर ठेवणार आहे. तसेच अ, गावाला अ, चांगल्या सवयी लागाव्यात, श्रमदान वगैरे लावावं म्हणून गावात अ, दर रविवारी आठ ते नऊ ह्या वेळात एक ग्रामपंचायतला भोंगा वाजणार आहे. त्यावेळेत आम्ही तालुक्याचे, जिल्ह्याचे सर्व अधिकारी, प्रत्येक अधिकारी एक, एक दिवशी बोलवणार आहे आणि आम्ही श्रमदान वगैरे प्रत्येक रविवारी घेणार आहे. धन्यवाद.